Ahilyanagar Jain मंदिर चोरी गुन्ह्यातील दोन आरोपी मुद्देमालासह आठ तासात कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. आरोपींची तीन दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर. पोलीस कोठडी रिमांड दरम्यान आरोपितांकडून रिपीट पोलीस कोठडी रिमांड दरम्यान आरोपींकडून घरफोडीचा गुन्हा उघड. गुन्ह्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत. अटक दोन्ही आरोपितांकडून कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल असलेले दोन गुन्हे उघड झाले असून दोन्ही गुन्ह्यातील एकूण एक लाख सहा हजार सहाशे पंधरा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पावणे अकरा वाजता ते दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान श्री महावीर स्वामी दिगंबर जैन मंदिर, महाजन गल्ली, अहिल्यानगर या मंदिरात अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या पहिल्या मजल्यावरील पाठीमागच्या दरवाजाचं लॉक तोडून मंदिरात प्रवेश करून मंदिरात असलेल्या एकूण तीन लोखंडी दानपेट्यांतील रोख रक्कम अंदाजे सत्तर हजार रुपये आणि मंदिरातील पद्मावती मातेच्या मूर्तीच्या गळ्यातील साधारण सात ग्रॅम वजनाचं पंचवीस हजार रुपये किमतीचं मणिमंगळसूत्र चोरी केलं होतं. जैन मंदिर अध्यक्ष महावीर झुंबरलाल बडजाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जैन मंदिर अध्यक्ष महावीर झुंबरलाल बडजाते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपींच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता.